पवार आणि देवेंद्र फडणवीस यांची सुद्धा बैठक झाली आहे. सुनील तटकरे यांच्या निवासस्थानी अजित पवार आणि फडणवीसांमध्ये खलबतं झालेली आहेत. काही क्षणामध्येच आता शहांसोबत महायुतीच्या नेत्यांची बैठक पार पडणार आहे आणि या बैठकीपूर्वी सुनील तटकरे यांच्या निवासस्थानी अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांची सुद्धा बैठक झाली आहे. तर जेपी नड्डा आणि अमित शहांच्या बैठकीला सुद्धा सुरुवात झालेली आहे. काही वेळापूर्वीच जेपी नड्डा आणि शहांच्या घरी दाखल झालेले आहेत. जेपी नड्डा अमित शहा यांच्या निवासस्थानी पोहोचले आहेत. महायुतीच्या बैठकीपूर्वी जेपी नड्डा अमित शहा यांची भेट होतीये. राज्यातील सत्ता स्थापनेबाबत या बैठकीमध्ये चर्चा होणार आहे. जेपी नड्डा आणि अमित शहा यांच्या सुद्धा बैठकीला सुरुवात झालेली आहे. काही वेळापूर्वीच नड्डा हे शहांच्या घरी दाखल झालेत. जेपी नड्डा आणि अमित शहा यांच्या निवासस्थानी पोहोचलेले आहेत. माझे सहकारी रामराजे शिंदे थेट दिल्लीवरून आपल्यासोबत जोडले गेलेत. रामराजे, 6 दिवस उलटून गेले, सत्ता स्थापनेचा तिढा किंवा सत्ता स्थापनेसंदर्भात मुख्यमंत्री कोण होणार, मंत्रिमंडळाचं वाटप कसं असणार हे अद्याप स्पष्ट होत नाहीये. दिवसभर अनेक भेटीगाठी, अनेक बैठका झाल्या, मात्र आता थोड्या वेळामध्ये जी महत्त्वाची बैठक होतीये त्या बैठकीकडे सगळ्यांचं लक्ष आहे. कोण कोण बैठकीला उपस्थित असणार आहे?
बिलकुल, सध्या तीन घडामोडी आहेत. एक, जेपी नड्डा आणि अमित शहा यांची बैठक चालू आहे, महाराष्ट्राच्या संदर्भामध्येच बैठक चालू आहे. दुसरी बैठक चालू आहे ती म्हणजे की सुनील तटकरे यांच्या निवासस्थानी गुरुद्वारा रकाबगंज रोड या ठिकाणी. यामध्ये अजित पवार आहेत, प्रफुल्ल पटेल आहेत, देवेंद्र फडणवीस आहेत आणि त्याचबरोबर सुनील तटकरे सुद्धा आहेत. तर तिसरीकडे दिल्ली विमानतळावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे दाखल झालेले आहेत आणि त्यांचं स्वागत जे आहे इथल्या सर्व खासदारांनी मोठ्या उत्साहात केलेलं आहे. त्यांच्यासोबत उदय सामंत आहेत, शंभूराज देसाई आहेत, हे तिघही अमित शहा यांच्यासोबत बैठकीला उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे यावेळेस ही बैठक जी आहे ती एकटे एकनाथ शिंदे नाही तर या दोघांना सोबत घेऊन हे बैठक करणार असल्याची माहिती आपल्याला मिळते. आता साधारणतः 10:15च्या सुमारास ही बैठक होणार असल्याची आपल्याला माहिती मिळते. त्यामुळं अमित शहा यांच्या निवासस्थानाकडे एकनाथ शिंदे हे रवाना झालेले आहेत आणि थोड्याच वेळात अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस हे सुद्धा रवाना होणार असल्याची माहिती मिळते.
रामराजे, आज दिल्लीमधल्या दिवसभरातल्या घडामोडी पाहिल्या तर अजित पवार, देवेंद्र फडणवीस यांची बैठक झालेली आहे, अमित शहा यांची बैठक झालेली आहे, सुनील तटकरे यांच्यासोबत चर्चा झालेली आहे. मात्र या सगळ्या बैठकींमध्ये एकनाथ शिंदे फार उशिरा पोहोचलेले आहेत आणि या सगळ्यांच्या बैठका झाल्यानंतर आता एकनाथ शिंदेच्या उपस्थितीमध्ये बैठक होते, हे किती महत्त्वाचं आहे?
बिलकुल, अगोदर अजित पवार आले. दिल्लीमध्ये सगळ्यात लवकर कोण आले तर अजित पवार आले. ते दुपारपासून इथेच होते. त्यानंतर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यालयामध्ये मोठा कार्यक्रम घेतला, स्वागत सोहळा घेतला, त्यानंतर पत्रकार परिषद घेतली आणि त्यानंतर आता सुनील तटकरे यांच्या निवासस्थानी ते दाखल झालेले आहेत. तर देवेंद्र फडणवीस सुद्धा ते आलेले आहेत आणि अजित पवार यांच्याशी गप्पा मारत आहेत, चर्चा करतात. आपल्याला माहीत आहे या दोघांचे जे संबंध आहेत, रिलेशन जे आहेत ते अतिशय चांगले आहेत, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांचे सुद्धा. निकाल लागल्यानंतर लगेच अजित पवार यांच्या गोटातून देवेंद्र फडणवीस यांना पाठिंबा दिल्याची बातमी जी आहे ती पुढे आली होती. त्यामुळे दोघांचं जे संबंध आहेत ते अतिशय चांगले आहेत आणि त्यासाठीच अमित शहा यांच्याकडे जाण्याच्या अगोदर ही बैठक चालू आहे. आणि आपल्याला माहीत आहे की अजित पवार यांनी भूमिका घेतल्यामुळं देवेंद्र फडणवीस यांचा एक प्रकारे मार्ग सोपा झालेला आहे असं म्हणावं लागणार आहे. आणि त्यानंतर मात्र एकनाथ शिंदे आता दिल्लीमध्ये दाखल झालेले आहेत आणि आपल्या खासदारासह ते या बैठकीला जाणार आहेत. मुद्दा हाच आहे की मुख्यमंत्री कोण होणार. जवळपास देवेंद्र फडणवीस यांचं नाव निश्चित आहे, पण तरीसुद्धा त्या बदल्यामध्ये एकनाथ शिंदे यांना कोणती खाती दिली जाणार आहेत हे पाहावं लागणार आहे, कारण महत्त्वाची हेवीवेट खाती जी आहेत ती एकनाथ शिंदे मागत आहेत. त्याचबरोबर केंद्रामध्ये सुद्धा मंत्रिमंडळ विस्तार होणार आहे, त्यामध्ये आणखीन एक बर्थ एकनाथ शिंदे यांच्या वाट्याला येते का ते पाहावं लागणार आहे आणि कसं एकनाथ शिंदे बार्गेनिंग करतायत ते सुद्धा बघावं लागणार आहे. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच की एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री म्हणून सत्तेमध्ये राहणार आहेत का, आजच्या बैठकीनंतर सर्व प्रश्नाची जी आहेत ती उत्तरं मिळणार आहेत.
निश्चित रामराजे, या बैठकीसंदर्भातले प्रत्येक अपडेट्स तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचवत राहा. तुर्तास संपूर्ण माहितीसाठी धन्यवाद.